नमस्कार, मी शुभम चौरे. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
आनंददायी शाळेचा सर्वत्र आनंद ही आनंद. कंधार येथे दहावीच्या विद्यार्थ्यांना मोफत निकाल वाटप. वाळू माफियांची चौकशी करून त्यांचे टेंडर बंद करण्यात यावे, गणेश पाटील यांचे उपोषण.
आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड जिल्हा परिषदेने यावर्षीपासून जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आनंददायी शाळा हा उपक्रम सुरू केला आहे. उन्हाळी सुट्ट्यांमध्ये मुलांना कुठलेही उपक्रम नसतात, कुठलाही अभ्यास नसतो. त्यांचा हा वेळ सत्कारणी लावावा, वेळेचा सदुपयोग व्हावा आणि खेळता खेळता त्यातून ज्ञानार्जन व्हावे या उद्देशाने आनंददायी शाळा हा उपक्रम सुरू केला आहे.
नांदेड जिल्हा परिषदेने यावर्षीपासून जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आनंददायी शाळा हा उपक्रम सुरू केला आहे. उन्हाळी सुट्टीमध्ये मुलांना कुठलेही उपक्रम नसतात, कुठलाही अभ्यास नसतो. त्यांचा हा वेळ सत्कारणी लावावा, वेळेचा सदुपयोग व्हावा आणि खेळ खेळता खेळता त्यातून ज्ञानार्जन व्हावे या उद्देशाने आनंददायी शाळा हा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमात विद्यार्थ्यांना शिस्तीचे बंधन नाही, केव्हाही येणे केव्हाही जाणे असे मोकळेपण होते. तर कॅरम, क्रिकेट, बुद्धिबळ असे खेळ, त्याचबरोबर अगदी विटी दांडू, घसरगुंडी, सापशिडी, शिवना भावनी, भाषणाचा सराव, लेखन, वाचन, गाणी, भेंड्या असे अनेक करमणुकीचे व त्यातून ज्ञानाचे, लेखनाचे, वाचनाचे खेळ खेळली गेली. मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा असा एक नवीन उपक्रम जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी मांडला आणि शिक्षण खात्याने तो सर्वत्र राबविला. हा उपक्रम जिल्हा परिषदेच्या गणपूर विद्यालयाने अतिशय सुंदर पद्धतीने राबविला. त्यामुळे मुलांना शाळेची भीती वाटण्यापेक्षा शाळेबद्दल गोडी निर्माण झाली. 2 मे ते 13 जून पर्यंत हा उपक्रम चालू असणार आहे. एवढ्या चांगल्या पद्धतीने हा उपक्रम राबविल्याबद्दल सर्व पालक वर्गातून मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे तसेच शाळेचे मुख्याध्यापक पंडित पवळे, सौ मंगल व्यवहारे, गणेश कोसकेवाड, सौ MP Idapwar, सौ शबाना लदाफ, कुमारी शीतल खंदारे हे सर्व शैक्षणिक अभिरुची वाढविण्यासाठी विविध अभ्यासोत्तर उपक्रम राबविले जात आहेत.
दहावीचा निकाल जाहीर झाला. सरकारी कृपेमुळे ऑनलाईनवर विद्यार्थ्यांना निकालही विकत घ्यावा लागत आहे. अशा वेळी कंधारमधील काहींनी हा निकाल मोफत देऊन त्यात सामाजिक सेवेच्या हेतूने हा उपक्रम घेतला.
दहावीचा निकाल लागला. सरकारी कृपेमुळे ऑनलाईनवर विद्यार्थ्यांना निकालही विकत घ्यावा लागत आहे. त्यामुळे काल ग्रामीण भागामध्ये नेट कॅफे चालक व इंटरनेट धारक यांची उखळ पांढरे झाले. या लोकांनी विद्यार्थ्यांचा निकाल प्रत्येकी 10, 20, 50 अशा मनमानी किंमत घेऊन विकला. अशा वेळी कंधारमधील गंगा प्रकाश शन्नावार, विशाल बासटवार, सत्यनारायण मानसपुरे, सागर डोंगरचकर हे विद्यार्थ्यांच्या मदतीला धावून आले. कंधारच्या महाराणा प्रताप चौक येथे दुपारी 1 ते रात्री 8 वाजेपर्यंत बसून स्वतःच्या घरचे कॉम्प्युटर, इंटरनेट वापरून विद्यार्थ्यांना मोफत निकाल वाटप करत होते.
यामागे कुठेही नाव करणे किंवा आपल्या नावाचा कुठे गवगवा करणे हा उद्देश नसून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आपण केलेल्या अभ्यासाचे निकाल पाहण्यास कुठल्याही भुर्दंड पडू नये या सामाजिक भावनेतून हे काम केले आहे.
वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. वाळू माफियांना पाठीशी घालणाऱ्या या अधिकाऱ्यांची चौकशी करून, वाळू घाटाची चौकशी करून त्यांचे टेंडर बंद करावी यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे बिलोली तालुका अध्यक्ष गणेश पाटील हे 8 जून पासून उपोषणासाठी बसले आहेत.
मौजे मासनूर येथील वाळू घाटाबद्दल विविध संघटना व कार्यकर्ते यांच्याकडून बिलोली तहसीलदार यांना वेळोवेळी निवेदन देऊन व आंदोलन करून सुद्धा अद्यापपर्यंत सदरील प्रकरणात कुठलीच कारवाई झाली नाही. परिणामी रात्रंदिवस रेती ठेकेदारांकडून जेसीबीच्या द्वारे वाळू उत्खनन करून पाण्याची पातळी खालावण्याची व पर्यावरणाचे नुकसान करण्याचे काम वाळू माफियांकडून होत आहे. त्याला बिलोली तालुक्यातील प्रशासकीय अधिकारी डोळेझाक करून त्यांना पाठीशी घालत आहेत व सदरील रेती परप्रांतात म्हणजेच तेलंगणा, आंध्रा, कर्नाटक इत्यादी प्रांतात क्षमतेपेक्षा जास्त रेती भरून वाहून नेत आहेत. या प्रकरणात माननीय जिल्हाधिकारी साहेबांना लक्ष घालून सदरील रेती घाटाची चौकशी करून त्याचे टेंडर बंद करण्यात यावे या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 8 जून पासून आमरण उपोषणास गणेश पाटील हे बसले आहेत.
मांजरा नदीमध्ये गेले असता तिथं थोडंसं हातानं जरी आपण त्या वाळूला बाजूला केलं तरी आपल्याला पाण्याचा साठा दिसून येतो. पण हे लोक काय करायलेत की रात्रंदिवस ते मजुरांना न लावता सरळ सरळ JCB लावून रात्रंदिवस ते 10-10 फूट 15-15 फूट असं खोलपर्यंत ते वाळूचा उपसा करायले. परिणामी ते काय व्हायला की पाण्याची पातळी खोल चालली. ते नाही शेतीला तर पाणी सोडाच, पण साधं पियायला सुद्धा पाण्याची तिथं टंचाई भासत. जिल्हा परिषदचं जे शिक्षण विभाग आहे त्या शिक्षण विभागामध्ये पूर्ण अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार चाललेला आहे. कोणी या काही करा निघून जा, कुठल्याही त्या शिक्षण विभागामध्ये कुठल्याही प्रकारचं काही तारतम्य तंत्र उरलेलं नाही.
त्याच्या संदर्भामध्ये एक आम्ही आंदोलन याच्यासोबतच आम्ही ठेवले.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. पाटण्यात राष्ट्रवादीच्या अधिवेशनाला सुरुवात. राज्याचे ॲडव्होकेट जनरल सुनील मनोहर यांचा राजीनामा. दहावी बोर्डात राज्यातील तब्बल ४७३१ शाळांचा निकाल १००%. माळाकोळीत ५००० रुपये लाच घेताना नागेश इपलपल्ले एसीबीच्या जाळ्यात. आजचे सुविचार: दुःख कवटाळत बसू नका, ते विसरा आणि सदैव हसत रहा. अनिल कंधारे, नमस्कार लाईव्ह वाचक, नांदेड.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
आनंददायी शाळेचा सर्वत्र आनंद ही आनंद. कंधार येथे दहावीच्या विद्यार्थ्यांना मोफत निकाल वाटप. वाळू माफियांची चौकशी करून त्यांचे टेंडर बंद करण्यात यावे, गणेश पाटील यांचे उपोषण.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.